राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष shyam manav यांनी devendra fadnavis यांच्यावर केलेले खळबळजनक आरोप. पाहूयात सविस्तर. गुटखा व्यापाऱ्यांवर कोट्यावधींच्या वसुलीसाठी anil deshmukh यांच्यावर दबाव टाकण्यात आला होता, असा आरोप shyam manav यांनी केला आहे. तसेच उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि अनिल परब यांना अडकवण्यासाठीही anil deshmukh यांच्यावर कसा दबाव होता, असा धक्कादायक दावाही आज shyam manav यांनी केला आहे. shyam manav यांच्या एकापाठोपाठ एक अशा धक्कादायक अहवालांनी राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे anil deshmukh यांनी माध्यमांशी बोलताना shyam manav यांनी केलेल्या सर्व आरोपात पूर्णपणे तथ्य असल्याचा दावा केला आहे. अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष shyam manav यांनी केलेल्या आरोपांमुळे सध्या राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ माजली आहे. अजित पवारांनी पार्थ पवारांच्या उपस्थितीत आपल्याला देवगिरी बंगल्यावर बोलावून घेतले आणि गुटखा व्यावसायिकांकडून दर महिन्याला कोट्यावधींची कमाई करून द्या अशी मागणी केल्याचं वक्तव्य तपास यंत्रणांकडे द्या असं सांगण्यासाठी अनिल देशमुखांवर काही लोकांकडून सातत्याने दबाव टाकला जात होता. तसेच उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि अनिल परब यांना अडकवण्यासाठीही anil deshmukh यांच्यावर कसा दबाव होता असे धक्कादायक दावे shyam manav यांनी नागपुरात केले आहे. अनिल देशमुखांनी तपास यंत्रणांपुढे चौकशीत उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अनिल परब, अजित पवार आणि पार्थ पवार यांची नावं विविध खोट्या प्रकरणात घेतली तर तुम्हाला ईडीच्या प्रकरणात सोडून देऊ अशी थेट ऑफरच अनिल देशमुखांना देण्यात आल्याचा धक्कादायक दावाही shyam manav यांनी केला आहे. shyam manav यांनी सांगितलं की anil deshmukh गृहमंत्री असताना काही लोकांकडून सांगण्यात आलं होतं की तुम्हाला ईडीच्या प्रकरणातून स्वतःची सोडवणूक करून घ्यायची असेल तर तुम्ही 100 कोटी रुपये यांच्या वसुली प्रकरणात उद्धव ठाकरे यांचं नाव घ्यावं, आदित्य ठाकरे यांचं नाव दिशा सालियन बलात्कार आणि हत्या प्रकरणात घ्यावं, तसेच अनिल परब यांचंही नाव त्यांच्याशी संबंधित बेकायदेशीर व्यवहारांच्या प्रकरणात घ्यावं. मात्र अनिल देशमुखांनी तसं करण्यास साफ नकार दिला. एवढंच नाही तर anil deshmukh यांच्यावर दबाव आणून त्यांनी तपास यंत्रणांना जबाब द्यावा की अजित पवारांनी पार्थ पवार यांच्या उपस्थितीत आपल्याला देवगिरी बंगल्यावर बोलावून गुटखा व्यावसायिकांकडून कोट्यवधी रुपयांची वसुली करून द्यावी असं सांगितलं होतं. मात्र अनिल देशमुखांनी असं करण्यासही साफ नकार दिला होता. त्यानंतर anil deshmukh यांना तुम्ही अजित पवारांना अडकवू शकत नसले तरी किमान उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि अनिल परब यांची नावं घेऊन त्यांना खोट्या प्रकरणात अडकवा अशी नवी ऑफरही देण्यात आली होती असा दावा shyam manav यांनी केला आहे. anil deshmukh यांनी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अनिल परब या तिघांचं नाव घेण्यास नकार दिला, त्यामुळेच anil deshmukh यांना 13 महिने तुरुंगात राहावं लागलं असा दावा shyam manav यांनी केला आहे. संजय राऊत यांनाही अशाच पद्धतीने खोट्या प्रकरणात अडकवण्यात आल्याचा दावा shyam manav यांनी केला आहे.
एकेकाळी या पद्धतीची विचारधारा, आता ती खरी होती, खोटी होती, छुपी होती याबद्दल आपली चर्चा होऊ शकेल, पण एकेकाळी या पद्धतीनं वागणारे लोक आज या पद्धतीनं वागायला लागलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की त्यांच्या हाती सत्ता आल्याबरोबर त्यांनी आपली नखं बाहेर काढलेली आहे. ते ही नखं आता तरी आपण ओळखली पाहिजे.
त्यामध्ये संविधानात धोका आहे.
प्रचंड धोका आहे. धोका आहे म्हणजे काय? ईडीचा वापर हा काय प्रकार आहे? संजय राऊतांबद्दल काही सिद्ध झालं? आता मी तुम्हाला गंमत सांगून टाकतो कशा पद्धतीने हे वापरलं जातं. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे तरी मी रिपीट करतो मुद्दा. महाराष्ट्राचे गृहमंत्री, या देशामधलं नंबर 2चं राज्य आहे महाराष्ट्र, आणि देशाची आर्थिक राजधानी मुंबई महाराष्ट्र राज्य आहे. या देशातल्या गृहमंत्र्यांकडे निरोप जातो की मी तुमच्याकडे 4 ॲफिडेव्हिट पाठवलेले आहेत, यावर सही करून द्या तर तुम्ही ईडीच्या जेलमधनं वाचाल. गृहमंत्र्यांचं नाव anil deshmukh. पहिलं ॲफिडेव्हिट असतं की उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर बोलावलं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री, मातोश्रीवर बोलावलं आणि दर महिन्याला 100 कोटी गोळा करायचा मला आदेश दिला, त्यावर सही करून द्या. नंबर 2चं ॲफिडेव्हिट, उद्धव ठाकरेंचा मुलगा आदित्य ठाकरे, तेही कॅबिनेट मंत्री, त्यांनी दिशा सॅलियन या मुलीवर बलात्कार केला. मी पुन्हा रिपीट करतोय, दिशा सॅलियन या मुलीवर बलात्कार केला आणि तिचा खून केला, यावर सही. अनिल परब यांचे गैरव्यवहार, यावर सही. आणि चौथा ॲफिडेव्हिट फारच चमत्कारिक आहे. त्यावेळेसचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अनिल देशमुखांना बोलावलं, म्हणजे मला बोलावलं, आणि त्यावेळेस पार्थ हजर होते त्यांचा मुलगा, आणि त्यांनी त्यांच्या बंगल्यावरनं देवगिरीवरनं मला आदेश दिला की हे जे गुटकेवाले आहेत त्यांच्याकडनं दर महिन्याला इतके करोड रुपये गोळा करा, या 4 ॲफिडेव्हिटवर तुम्ही सही करून दिले तर तुम्हाला ईडी लागू होणार नाही. देशमुखांनी खूप विचार केला, नाही म्हटलं. नाही म्हटल्यावर पुन्हा निरोप आला की तुम्हाला अजितदादांबद्दल बोलणं शक्य नसेल तर ठीक आहे, सोडून द्या, बाकी 3 ॲफिडेव्हिटवर तुम्ही सही करून द्या. अनिल देशमुखांनी खूप विचार केला की सही करणं याचा अर्थ महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी सही करणं, याचा अर्थ त्यांच्या पोलीस चौकशी त्या गोष्टी समोर आलेल्या आहे, याचा अर्थ हे तिघही जेलमध्ये जाणार, उद्धव ठाकरे जेलमध्ये जाणार, आदित्य ठाकरे जाणार, अनिल परब जाणार, आणि त्या माणसानं सही दिली नाही आणि स्वतः 13 महिने जेलमध्ये गेले. म्हणून मी त्यांचं जाहीररित्या अभिनंदन करत असतो आणि कौतुक करत असतो की याला खरा मर्दपणा म्हणतात. आणि कोर्टाने सोडताना त्यांना क्लीन चिट दिली, कोणताही नाही, 100 कोटीवरनं 1.25 कोटीवर आले, त्याचे काही पुरावे नाही.
संजय त्यांचं काय झालं राऊतांचं, ते तर आपले पत्रकार मित्र आहेत, त्यांनाही कारण नसताना जेलमध्ये टाकलं. आज केजरीवालचं काय सुरू आहे महाराष्ट्रामध्ये? माझ्या एका मित्राने मला सांगितलं, त्या मित्राने पहिली गोष्ट सांगितली, त्यांनीच मला सांगितलं, मला सारखं वाटायचं म्हणे ईडी ईडी काय करतात सारखं. माझ्या जिल्ह्यातला एक सामान्य बीजेपीचा कार्यकर्ता म्हणायचा मला, तुम्हाला कोणाला ईडीत टाकायचं आहे का? हा कसा टाकेल ईडी, त्याला काय अधिकार आहे का? माझ्या एका कॉर्पोरेटरवर राग होता, नगरसेवकावर एका राग होता, त्याचं नाव मी सांगितलं. 8 दिवसाच्या तो ईडीत आतमध्ये होता. आता तो फार मोठा माणूस नसल्यामुळे त्याची फार चर्चा नाही झाली. हे असं ईडी वापरलं जातं, ही लोकशाही आहे. तेच अर्बन याच्याबद्दल होणार, टाका ना आतमध्ये, त्याचीच तर आम्ही वाट पाहतोय.